यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आंबेगाव तालुक्याच्या गटविकास अधिकारी प्रमिला वाळुंज मॅडम आपलं अध्यक्षीय मनोगत व्यक्त करतील.
सर्वांना नमस्कार. ऑलरेडी खूप उशीर झाला आहे, त्यामुळे मी जास्त माझं भाषण मोठं करणार नाही. आज ज्यांची सेवापूर्ती आहे अशा आपल्या तालुक्याच्या अतिशय कर्तव्यदक्ष, कामाशी प्रामाणिक असलेल्या आणि माझं अगदी जिव्हाळ्याचं नातं जुळलेल्या अशा आपल्या तालुक्याच्या गटशिक्षण अधिकारी सविता माळी मॅडम, अमर माळी सर, तसेच ज्यांच्याशी माझं देखील माळी मॅडमप्रमाणे जिव्हाळ्याचं नातं जोडलं गेलं असे आपल्या तालुक्याचे कर्तव्यदक्ष, कामाशी प्रामाणिक, कार्यतत्पर विस्तार अधिकारी शिक्षण गजानन पुरी सर, त्यांच्या सौभाग्यवती पुरी मॅडम, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय, आज ज्यांची उपस्थिती लाभली ते आपले जिल्ह्याचे माजी उपाध्यक्ष विवेकदादा वळसे, माजी जिल्हा परिषद सदस्य माताजी पोखरकर साहेब, घोलप साहेब, सन्माननीय व्यासपीठ. एवढा उशीर झाला तरी अजूनही आपण थांबून आहेत, म्हणजे माळी मॅडम आणि पुरी सरांनो खूप भरभरून प्रेम करणारे त्यांचे नातेवाईक, सगळा शिक्षक वर्ग आपल्या सर्वांचं स्वागत करते. जेव्हापासून मला समजलं की माळी मॅडम आणि पुरी सर सेवानिवृत्त होणार आहे, म्हणजे गेले 2-3 महिन्यापासून शिक्षण विभागामधून शिक्षक असतील, केंद्रप्रमुख असतील, विस्तार अधिकारी असतील, यांची सेवानिवृत्ती होत आहे. आपले केंद्रप्रमुख साहेबराव शिंदे सर असतील, कोकणे सर असतील आणि आता ह्या महिन्यामध्ये जाधव सर झालेत, पुरी सर आणि माळी मॅडम. खरं सांगायचं तर अतिशय मोठी पोकळी निर्माण झाली आहे. माझ्यासाठी तर खूप मोठी पोकळी आहे. शिक्षण विभाग हा माझा जिव्हाळ्याचाच विषय आहे आणि शिक्षण विभागाचा कोणताही विषय असो, माळी मॅडम आम्ही शिक्षण विभाग त्यामध्ये पुरी सर त्या टीममध्ये असणार म्हणजे असणार. कोणताही विषय असो आम्ही चर्चा करून आणि तो पॉझिटिव्हली कसा सुटला जाईल यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील राहिलो. माळी मॅडम तुम्हाला आणि पुरी सर तुम्हाला दोघांनाही मी अगदी उशिरापर्यंत रात्री 10-10 11 वाजेपर्यंत काम करताना बघितलेलं आहे. शिक्षण विभागाचा कोणताही उपक्रम असो, तुम्ही आधी दोघांनीही डेडिकेटली ते कामकाज हातात घेतलं आणि यशस्वीपणे पार पाडलं. आपला क्रीडा स्पर्धा झाल्या असतील किंवा आदर्श शिक्षक पुरस्कार असेल, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा असेल, असे विविध उपक्रम आहेत जे तुम्ही आणि पूर्ण शिक्षण विभागाच्या टीमने अतिशय उत्कृष्टपणे यशस्वीपणे पार पाडले आहेत.
आपण सर्वांनी खूप भरभरून कौतुक केलं. माझा काल देखील आम्ही पंचायत समितीमध्ये मॅडमचा आणि सरांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम घेतला. अगदी ते वातावरण खूप भावूक झालं होतं. काही क्षणासाठी सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. मला खरंच मला सांगावंसं वाटतं की तुम्ही दोघं जातायत, आपण म्हणतो की रिटायर होत आहेत, नवीन लोकं येतात, त्यांची पोकळी भरली जाते, पण तसं नाही. तुम्ही दोघांनी जे स्थान माझ्या मनामध्ये निर्माण केले ते कायम राहील. यापुढे देखील तुम्ही नेहमी माझ्या संपर्कात राहणार, मी देखील तुमच्या संपर्कात राहील. आपण भेटत राहू, आपलं हे जिव्हाळ्याचं नातं अटूट राहील. तर जास्त काही बोलत नाही आता. आपल्या सर्वांना, माळी मॅडम तुम्हाला, माळी सर तुम्हाला, पुरी सर, पुरी मॅडम, आपल्या सर्वांना, आपल्या कुटुंबाला हे सर्व पुढचं आयुष्य अधिक चांगल्या आरोग्याचं, भरभराटीचं, आनंदाचं, सुखाचं जावं अशी मी प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.